कॅपकटमध्ये फोटो ॲड केल्यानंतर मी दिलेला बीटमार्कचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. त्यानंतर ओव्हरलेवर क्लिक करून ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन हा बीटमार्कचा व्हिडिओ इम्पोर्ट करायचा. त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करायचा. त्यानंतर बॅक येऊन हा बीटमार्कचा व्हिडिओ आहे, जिथे जिथे बीट असेल तिथे त्याआधी इमेजचा शेवटपर्यंत लेंथ वाढायची. त्यानंतर बीट असं 1 2 सिम्पल इथे स्प्लिट मारायचं. त्यानंतर 3 या ठिकाणी स्प्लिट मारायचं आणि बीट 4वर बीट मारणं झाल्यावर व्हिडिओवर क्लिक करून हा व्हिडिओ डिलीट करायचा. मी दिलेल्या 2 PNG इथे ॲड करून घ्यायच्या. एक अशा प्रकारे इथं ॲड करायची. ओव्हरलेवर क्लिक करून एक HC इथं सेट करायची. ही इमेज इथं सेट करून हिची लेंथ पूर्ण व्हिडिओपर्यंत न्यायची. त्यानंतर या इमेजवर क्लिक करून ही अशी इथं सेट करायची आणि याची पण लेंथ शेवटपर्यंत ओढून घ्यायची. त्यानंतर बॅक येऊन या PNGवर क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन फेड इन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर बॅक येऊन इमेजला क्लिक करून इथं इनमध्ये यामध्ये आल्यावर हा झूमचा इफेक्ट लावून इथं परत दुसऱ्या इमेजवर क्लिक करून डिस्ट्रॉय हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर समोरच्या इमेजवर क्लिक करून इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकल हा ॲनिमेशन आहे. त्यानंतर शेवटच्या इमेजवर क्लिक करून इनमध्ये रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि ॲनिमेशनमध्ये जाऊन आउटमध्ये फेड आउट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर बॅक येऊन इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. त्यानंतर लाईट इफेक्टमध्ये यामध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, स्क्रोल स्क्रोल लेक हा इफेक्ट अप्लाय करायचा. याची लेंथ 7पर्यंत न्यायची आणि ॲडजस्टमध्ये येऊन स्पीड 15 ठेवायची. त्यानंतर आपला व्हिडिओ हा रेडी झालेला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.